दादा बाळाला निजवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? प्रायोजक क्रियापद. पुढे लाल भडक या शब्दाची जात कोणती? तर ती आहे विशेषण क्रियापद. पुढे आहे, पुढे दिलेल्या वाक्यातील द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम ओळखा. तू मला आधी का तक्रार केली नाहीस? ते तू. पुढे आहे, खालील वाक्यातील संबंधी सर्वनामासोबत त्यांची एक दर्शक सर्वनाम आले आहे. त्या सर्वनामांना सर्वनामाचा कोणता प्रकार म्हणतात? ज्याला ज्ञान कमी असते त्याची बडबड जास्त असते. ज्याची ज्याची त्याची म्हणजे संबंधी. खालील वाक्यातील अतिरेकित शब्दाची जात ओळखा. मल्हार क्रिकेट खेळतो, खेळायला लांब गेला, क्रियाविशेषण. खालीलपैकी दर्शक सर्वनाम कोणता? हा. पुढील दिलेल्या वाक्यातील सर्वनामाचा कोणता प्रकार आहे? गुरु म्हणजे सर्वज्ञानी, त्यांना काय माहीत नसते, संबंधी सर्वनाम. परी खालीलपैकी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाचा उपक्रम आहे? सांस्कृतिक मंत्रालय उपकरण. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अधिवासात जीवनाची अनुकृती करण्यासाठी नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने ॲनालॉग मोहीम कुठून सुरू केली? लेहमधून. मार्च 2023मध्ये सुरू करण्यात आलेल्या पृथ्वी मातेच्या जीर्णोद्धार, जागरूकता, पोषण आणि सुधारणेसाठी PM कार्यक्रम यांचे उद्दिष्ट काय आहे? पर्यायी खताचा वापर आणि रासायनिक खताचं संतुलन. पुढे सप्टेंबर 2024मध्ये खालीलपैकी कोणता देश युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस स्वीकारणारा पहिला कॅरिबियन देश ठरला? त्रिनिदाद आणि टोबॅगो. पुढे 8 जुलै 2024पर्यंत आर्थिक सर्वेक्षण 2023-24नुसार आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेतील MBPMJY लाभार्थ्यापैकी 49% महिला आहेत. पुढील पर्यायापैकी गुणवाचक विशेषण असलेला पर्याय कोणता? रामगडला भव्य राजवाडा आहे.
आंतरराष्ट्रीय अधिवासात जीवन जगण्यासाठी, जीवनाची अनुकृती करण्यासाठी नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने ॲनलॉग मोहीम सुरू केली. कुठे? लेह. डबल डबल आले इंग्रजी वर्णमालेनुसार. तर हे जे प्रश्नपत्रिका आहे थोडी ढीम दिसतीये. या प्रश्नपत्रिकेचे PDF मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो आणि हा जो पेपर मी काय करतो, टाईप करून घेतो आणि टाईप करून याचं डबल विश्लेषण घेतो. तर हे पेपर तुम्हाला मला लेक्चर आता संपलं म्हणून सांगतो, लगेच मला व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला PDF पाठवून देतो. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.